तर इथं मस्त छान मी तूप काढलं आहे सकाळी सकाळी, म्हटलं चला टाईम आहे तर काढून घेऊया. हाय हॅलो नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते की नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा आरोग्याचा जावा. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील, ते सर्व इच्छा पूर्ण हो.
पाडवा तर मला घराची पण क्लिनिंग करायची आहे, पण तो व्हिडिओ मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये शेअर करेल, कारण हा व्हिडिओ खूप मोठा होता. म्हटलं चला हा पार्ट तुमच्यासोबत शेअर करूया. तर हा लवकरच यायला पाहिजे होता, पण भरपूर लेट होतो आहे, कारण मला गाठी बनवायची आहे आणि तिथं गुढीपाडव्याच्या आधी यायलाच पाहिजे होतं, पण उशीर झाला. असो, बाकी सगळं काही शेअर करणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा.
तर अद्रक स्वस्त होतं, पन्नास रुपये किलो होतं, त्यामुळे आणलं होतं यांनी. तर मग मी म्हटलं चला सुंठ बनवूया आणि छान चार पाच दिवस चांगलं धुवून घेतलं, त्यानंतर चार पाच दिवस छान सुकू घातलं होतं आणि बघा मस्त छान आता हे सुकलेलं आहे आणि कडक झाले. आता एअरटाईट किंवा मग एखाद्या पिशवीत घालून फ्रीजमध्ये राहील किंवा बाहेरही राहू शकतं.
चहाचा मसाला वगैरे बाकीचं पुरण वगैरे काही बनवलं तर त्यामध्ये टाकायला लागते सुंठ.
तर इथं मस्त छान मी तूप काढलं आहे सकाळी सकाळी, म्हटलं चला टाईम आहे तर काढून घेऊया आणि नंतर मग जेवायला बनवते. तर नाश्त्यासाठी पोहे बनवणार आहे.
त्यानंतर मला इथं गाठी बनवायची होती, तर म्हटलं चला बनवूया, कारण इथं भेटते पण होळीच्या वेळेस भेटते, तर आज भेटेल की नाही त्याची काही गॅरंटी नव्हती, कारण काल पण आम्ही बघून आलो तर नव्हती भेटली. आणि इथं जो एक मावशी राहते त्यांना पण मी कॉल करून विचारलं, त्या बोलल्या भेटली तर मग ते काका गेले आहे तर आणतील, पण म्हटलं चला एवढी वाट बघण्यापेक्षा आपण स्वतःच बनवूया. तिथं मी पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. त्यानंतर साखर पूर्ण बुडेल इतपत त्यामध्ये पाणी टाकायचं, जसं काही मेजरमेंट वगैरे पाण्याचं नाही आहे. आणि याआधी पण मी लॉकडाऊनमध्ये बनवली होती, भरपूर वेळेस बनवलेली आहे. त्यानंतर पाक होतोय तोपर्यंत तिथं मी आप्पेपात्र स्वच्छ धुवून घेतलं. त्यानंतर खाली तेल थोडंसं तूप लावून घेतलं, म्हणजे आपली गाठी लवकर निघण्यासाठी तर मस्त व्यवस्थित लावून घ्यायचं त्याला आतमध्ये. आणि त्यानंतर तोपर्यंत आपला पाकही होईल आणि तुम्ही पाणी फक्त तेवढं ते साखर त्यापर्यंत डुबेल इतपत टाका आणि बाकी मेजरमेंट वगैरे पाण्याचं काही घ्यायची काही गरज नाही आहे. फक्त साखर मी पाऊण वाटी टाकलेली आहे, तेवढे बरोबर तीन तीन सहा तीन नऊ, तर नऊ जे आहेत तर त्याचे क कडे होतील गाठ्या त्यामध्ये. तर त्यानंतर इथं मी धो धागा घेतलेला आहे, थोडंसं तो पाण्यामध्ये एक दोन मिनटं भिजू घालते आहे, तर का ते पुढे सांगते. तर तोपर्यंत आपला पाकही तयार होतो आहे, तुम्हाला दाखवते मी. आणि आपल्याला पाक हा एक तारी दोन तारी असं काही करायचं नाही, डायरेक्ट त्या पाकामध्ये आपली गुठळी तयार झाली पाहिजे, तेवढा पाक बनवून घ्यायचा आहे. तर इथं बघा अजून होतं आहे, अजून काही झालेलं नाही आहे. त्यानंतर मी तोपर्यंत धागा जो होता तो पिळून घेते, त्यातलं पाणी जे होतं ना तर ते काढून घ्यायचं. आणि त्यानंतर इथं मी त्या वाट्यांमध्ये छान पसरून घेते आहे धागा, म्हणजे व्यवस्थित आपली गाठी जी आहे ना तर ती तयार होईल. तर बघा या पद्धतीने सेट करून घ्यायचं, म्हणजे एक बाजू जादा एक बाजू कमी असं नको होईल त्यामुळे.
तर एकदम सोपी आहे, तुम्ही घरचे घरी कितीही बनवू शकता. अशा आमच्याकडे तीस रुपये पावशेर म्हणजे तीस रुपयामध्ये एक गाठी भेटते. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं दूध टाकायचं, त्यामुळे काय होतं साखरेमधली जी मळी असते ना तर ती निघून जाते. बघा वरती हा फेस आलेला आहे ना तो काढून घ्यायचा, म्हणजे एकदम पांढरी शुभ्र आपली जी गाठी आहे ना तर ती तयार होते बघा या पद्धतीने. आणि अशी काळपट काळपट दिसत नाही, एकदम फ्रेश व्हाईट दिसते, त्यामुळे मग तसं करून घ्यायचं. बघा मी काढून घेत आहे या पद्धतीने. आणि त्यानंतर आता जवळपास पाक पण बनत आलेला आहे. एका प्लेटमध्ये पाणी घ्यायचं आणि बघा असं थोडंसं टाकून बघायचं आणि बघायचं गिठोळी तयार होते का, म्हणजे अशी गोळी तयार झाली पाहिजे साखरेची त्याची. बघा मस्त छान गोळी तयार होती, म्हणजे आपला पाक झालेला आहे. आता जास्त वेळ न घालवता पटकन आपण हे टाकून घ्यायचं, नाही तर लगेच साखर म्हणजे आता घट्ट व्हायला लागतं, म्हणजे लगेच साखर बनायला लागते. तर बघा पटपट मी टाकून घेते. तर तुम्ही यामध्ये कलरही मिक्स करू शकता, फूड कलर एक म्हणजे एक आड एक. जर तुम्हाला कलरफुल गाठी बनवायची असेल तर छान दिसेल, तीही तुम्ही बनवू शकतात. म्हणजे आता मी टाकते आहे तर मी काही कलर वगैरे टाकलेला नाही आहे. फूड कलर तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाकू शकता, माझ्याकडेही होता पण मी काही टाकला नाही आहे असो. पण मग कलरफुल छान दिसते. जर तुम्हाला तशी बनवायची असेल तर तुम्ही बनवू शकतात. बघा इथे मी पटपट टाकून घेते आणि बघा शेवटच्या टाकेपर्यंत लगेच म्हणजे साखर लगेच म्हणजे घट्ट व्हायला लागतं, एवढं फास्ट हे काम करावं लागतं. कारण आपल्याला माहिती आहे पाकाचं कसं असतं, लगेच साखर बनायला लागते त्याच्यामध्ये. बघा या पद्धतीने मी सगळं टाकून घेतलेलं आहे आणि खूप जास्त वेळ लागत नाही, एक दहा मिनिटामध्ये तुमची गाठी तयार होते. बाहेरून विकत आणायची गरज नाही, घरचे घरी मस्त छान आपली गाठी तयार होती. बघा एक पाच एक मिनिटामध्येच पूर्ण ते घट्ट व्हायला लागलं आहे आणि मस्त छान आपली गाठी तयार होईल. मी तुम्हाला लास्टला दाखवतेच, खूप जास्त मेहनतही नाही आहे. तर बघा आता पूर्णपणे सुकलेलं आहे, जवळपास दहा मिनिट झाले असतील आणि बघा पूर्ण आपली गाठी दिसत आहे ना तुम्हाला. तर आता मी काढून दाखवते. खूप जास्त म्हणजे आता मी काढलेली पण नाही आहे आणि वरतून थोडंसं असं ते कडेकडेला आलं होतं ते काढून घेतलं, म्हणजे चांगलं शेप येण्यासाठी. आणि पूर्ण ड्राय झालेलं आहे बघा. आणि लगेच आपण धागा पकडल्यानंतर लगेच निघून येते, कारण आपण खाली तूप पण लावलेलं होतं आणि लगेच निघतेही बघा या पद्धतीने. खूप जास्त म्हणजे आपल्याला मेहनतच नाही आहे त्यामध्ये, फक्त धागा घेतला ना लगेच खेचल्यानंतर लगेच निघून येते. बघा किती सोपे आहे. तुम्ही या पद्धतीने खूप सगळ्या गाठी घरी बनवू शकतात. इझी पण आहे आणि एकदम सोपं आहे. बघा तुम्हाला दाखवते मी आता किती सुंदर झालेले आहे आणि शेपही बघा किती राऊंडमध्ये छान आलेला आहे. तर तुम्हाला खाली ताटामध्ये घेऊन दाखवते आणि बॅक साईडला एकदम शाईन आली, कारण आपण त्यामध्ये तूप मिक्स केलेलं होतं. बघा आकार किती सुंदर आलेला आहे. तर जवळपास माझे नऊ त्यामध्ये गाठी झालेल्या आहे. म्हणजे आपल्याला काय म्हणतात मला ते पण नाही माहीत, आतमधलेलं मला आठवत नाही आहे त्यामुळे. पण बघा किती सुंदर तयार झाले आहे. वाटतं आहे ना ते एकदम बाहेर जसं आपण बाहेरची तरी त्याला व्यवस्थित शेप नसतो, इकडं तिकडं असं काहीतरी असतं, पण बघा याला एकदम सगळ्यांना एक सारखे शेप आलेले आहे. आणि एक बघा दहा मिनिटात माझी गाठी तयार झालेली आहे.
कशी झाली आहे नक्की कमेंट करून सांगा आणि कशी वाटते तुम्हाला तेही सांगा. त्यानंतर मग आज अमावस्या होती आणि शनिवारही होता. म्हटलं चला हनुमान मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेऊया, पण अमावस्येच्या दिवशी चांगलं असतं गेलेलं आणि आजच्या दिवशी पितृंची सेवा करायला पाहिजे. त्यानंतर मस्त छान तिथं प्रसाद होता, पिल्लूने आम्ही खेल खाल्ला, तर खिचडी होती छान अशी. आणि म्हटलं चला मंदिरामध्ये आलो तर प्रसादही भेटला. दरवेळेस आमचं असं होतं, कुठल्याही मंदिरात गेलं ना आम्हाला प्रसाद भेटतो म्हणजे भेटतो. त्यानंतर मग पिल्लूच्या बाबांना कवर घ्यायचं होता मोबाईलचा, तर त्यांचं खूपच खराब झालं होतं. मग कवर बघण्यासाठी गेलो, एक त्यांना आवडला तो घेतला. त्यानंतर त्यानंतर घरी आलो आणि आज शनी अमावस्या आहे, तर तुम्हाला माहीतच असेल अमावस्या झाली, त्यानंतर मंगळवार झाला. या दिवशी आपली पितरांची सेवा करायलाच पाहिजे, चांगलं असतं. तर इथं मी पितरांसाठी इथं दिवा लावलेला आहे. तर तुम्हाला माहीत असेल या पद्धतीने दिवा लावायचा असतो आपल्या दरवाजाच्या बाहेर दक्षिण दिशेकडे तोंड करून. त्यानंतर मस्त इथं छान बटाट्याची भाजी केली होती, चपाती केली होती. त्यानंतर इथं मग उद्या गुढीपाडवा आहे, आमच्याकडे सांदुराच्या पुऱ्या करतात किंवा मग श्रीखंड पुरी बनवतात. त्यासाठी इथं मी रवा भाजून घेते. त्यानंतर इथं गुळाचं पाणी करून घेतलं, गाळणीने गाळून घेतलं, ते काही शूट झालं नाही माझ्याच्याने. त्यानंतर त्यामध्ये रवा थंड झाल्यानंतर टाकून घेतला, चांगलं छान मिक्स करून घ्यायचे बघा या पद्धतीने. आणि सकाळपर्यंत पूर्ण हे ड्राय होईल तर मी तुम्हाला दाखवेलच. तर असा आजचा एकदम छोटासा व्हिडिओ होता, म्हणजे व्हिडिओ तर भरपूर मोठा होणार आहे, क्लिनिंगचा व्हिडिओ आहे, तर तो मी तुम्हाला नेक्स्ट पार्टमध्ये शेअर करेन, तर नक्की बघा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद, बाय.